वाल्मिक कराडच्या रूपातील रमेश मनालेंच्या वसुलीला सरकारचे अभय. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहत आहे Samarthan Live. vasai virar महानगरपालिका क्षेत्रातील पेल्हार प्रभाग समिती अंतर्गत पळशाचा पाडा येथील 22 एकर या ठिकाणी शासकीय वनजमीन, शासकीय महसूल विभागाची जमीन, शासकीय नवीन शर्तीची जमीन आणि आदिवासी जमीन बेकायदेशीरपणे कब्जात घेऊन साधारण 22 एकरवर गेल्या 6 महिन्यांपासून बेकायदा बांधकाम होत आहे. हे सर्व बेकायदा बांधकाम vasai virar महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रमेश मनाले म्हणजेच सरकारच्या संरक्षणात असलेली वाल्मिक कराड नावाची प्रवृत्ती बेकायदा बांधकामातून वसुली करत आहे आणि शासनाचं, निसर्गाचं, इथल्या समाजाचं आणि कायद्याचंही नुकसान करून पैसा वसूल करण्याचा कार्यक्रम वाल्मिक कराडच्या रूपातील रमेश मनाले नावाचा अतिरिक्त आयुक्त करत आहे. याबाबतचा संपूर्ण तपशील पाहू. आपण हे दृश्य पाहताय, हे दृश्य आहे vasai virar महानगरपालिकेच्या पेल्हार प्रभाग समितीच्या कार्यक्षेत्रातील पळशाचा पाडा या ठिकाणचे. हे क्षेत्र सध्या 22 एकर या नावाने परिचित आहे. या ठिकाणी मौजे पेल्हार सर्वे नंबर 314 चा 1 ही महाराष्ट्र शासन महसूल खात्याची जमीन, सर्वे नंबर 314 चा 4 ही नवीन शर्तीची जमीन, 313 चा 3 ही महाराष्ट्र शासन महसूल खात्याची जमीन, सर्वे नंबर 313 चा 1 ही नवीन शर्तीची जमीन, सर्वे नंबर 313 चा 2 ही नवीन शर्तीची जमीन, सर्वे नंबर 313 चा 4 ही नवीन शर्तीची जमीन, सर्वे नंबर 314 चा 3 ही वन विभागाची जमीन, सर्वे नंबर 314 चा 2 ही वन विभागाची जमीन आणि सर्वे नंबर 331 ही महाराष्ट्र शासनाची जमीन. या शासकीय जमिनीवर आणि लगत असलेल्या आदिवासी जमिनीवर साधारण 22 एकरमध्ये गेल्या 6 महिन्यात वन विभागाचे डोंगर पोखरणे, महसूल विभागाची जमीन सपाटीकरण करणे आणि त्यावर बेकायदा चाळींचे बांधकाम करणे असे काम दिवस रात्र सुरू आहे. vasai virar महानगरपालिकेच्या या आलिशान मुख्यालयात कायद्यासाठी नाही तर बेकायदा बांधकाम माफियांसाठी कायदा मोडण्याचे काम अतिरिक्त आयुक्त रमेश मनाले म्हणजेच वाल्मिक कराड नावाची गुन्हेगारांचं संचलन करणारी प्रवृत्ती बेकायदा बांधकाम माफियांना संरक्षण देऊन फक्त वसुली करत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकाल, रमेश मनाले हे मुख्य नियंत्रक अनधिकृत बांधकामे व अतिक्रमण निष्कासन उत्तर विभाग या पदावर कार्यरत आहेत.
रमेश मनाले यांचा वसुलीचा कारभार या दृश्यातून स्पष्ट होत आहे. या ठिकाणी किती बेकायदा बांधकामांना नोटिसा बजावल्या, कोणत्या बेकायदा बांधकामांवर MRTP कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल केले आणि या 22 एकरच्या क्षेत्रावर गेल्या 6 महिन्यांपासून बेकायदा बांधकाम सुरू असताना कोणता अहवाल महापालिकेने संकलित केला आणि आढावा बैठकीमध्ये वाल्मिक कराडच्या रूपातील रमेश मनाले यांनी कायद्याची काय अंमलबजावणी केली, याबाबतीत कोणताही लेखाजोगा सरकारकडे नाही व पालिकेकडे नाही. यावरून असं स्पष्ट होत आहे की vasai virar महानगरपालिकेत वाल्मिक कराडच्या रूपातील अतिरिक्त आयुक्त रमेश मनालेंना मंत्रालयातून आणि सरकारकडून संरक्षण लाभत आहे. वाल्मिक कराड ही व्यक्ती नसून ती प्रवृत्ती आहे. रमेश मनाले त्या प्रवृत्तीचा भाग बनून शासकीय जमीन लुटणाऱ्या बेकायदा बांधकाम माफियांना संरक्षण देत आहेत आणि सरकार वाल्मिक कराडच्या रूपातील रमेश मनालेंना पाठीशी घालत आहेत. हा तपशील आपण पाहिला. याबद्दल आपण आपल्या प्रतिक्रिया न चुकता कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.